मॅडम, तुम्ही एवढं सोनं निरखून का पाहताय हो?
सोनं निरखून का पाहताय? सोन्याचा भाव माहितीये का काय चालू आहे? आता घेणं सोनं म्हणजे ना इतकं मुश्किल झालंय, त्यामुळे बरं झालं बाबा थोडं तरी सोनं घेऊन ठेवलंय. पण तुम्हालाही टेन्शन आलंय ना, सोन्याचा उच्चांक एवढा वाढलाय तर आता सोनं घ्यायचं की नाही? हे बघा, जरी दुकानात जाऊन सोनं घेता नाही आलं ना तरी माझ्याकडे सोनं खरेदी आणि विक्री म्हणजेच की गोल्ड बाय आणि सेल करण्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे आणि त्यामध्ये तुम्ही एनी टाईम सोनं बाय करू शकता आणि सोनं विकूही शकता, तेही एकदम नॉमिनल प्राईजमध्ये तुमच्या खिशाला परवडेल असं. सो तुम्हाला शिकायचंय का? सो आजच्या व्हिडिओमध्ये आपणही आज तेच पाहणार आहोत. गोल्ड बाय करण्यासाठी उत्तम प्लॅटफॉर्म कोणता आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अनालिसिस करायचं तुम्हालाही शिकायचंय का? तेही मराठीत घर बसल्या. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चलो तर मग, हल्ली तुम्ही पाहिलं असेल बरीच जण जी आहेत ना ती गोल्ड ट्रेडिंगकडे अट्रॅक्ट होत आहेत, पण त्यांना हे नाही कळत आहे की कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ट्रेडिंग करायची. जर तुम्ही बघितलं असेल तर 90% लोकांचा जो आहे ना ह्याच्यामध्ये लॉसच होतोय. का? तर तुम्हालाही माहिती आहे की बऱ्याच जणांना ह्याचं अर्धवट नॉलेज. तर लॉस होण्यामागची कारण म्हणजे त्यांना बरेचसे कन्फ्युजन आहेत की गोल्ड ट्रेडिंग स्कॅम आहे का? खरा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्या नॉलेजमध्ये आहे. आपल्याला नॉलेज कमी असल्यामुळे आपण प्रॉपर पद्धतीने त्याच्यामध्ये ट्रेडिंग करत नाही आणि त्याच्यामध्ये लॉस होतो. सो आज आपण पाहणार आहोत की फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गोल्ड कशा पद्धतीने करायचं, त्याचं महत्त्व काय आहे, ते काय आहे नेमकं आणि ते कोणत्या प्लॅटफॉर्मवरती आपण उत्तम पद्धतीने करू शकतो. तर चला तर मग सुरुवात करूया. फॉरेक्स म्हणजे इथे फॉरेक्स ट्रेडिंग एक्सचेंज, इथे वेगवेगळ्या देशातल्या करन्सीज एकत्र येऊन ट्रेडिंग करतात. इथे ट्रिलियन्समध्ये ट्रेडिंग चालते. ओके, आणि त्याच्यामध्येच एक प्रकार आहे gold trading, जी की मंडे टू फ्रायडे 24 तास चालू असते. 24 तास म्हणजे तुम्हाला जेव्हा जसा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये डेली ट्रेडिंग करू शकता, डे ट्रेडिंग करू शकता. फॉरेक्समध्ये गोल्डमध्ये सुद्धा ट्रेड केला जातो. सो गोल्ड म्हणजे XAUUSD. हे तर तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही जेव्हा सर्च कराल तेव्हा तुम्हाला तिथे XAU म्हणजे गोल्ड आणि USD म्हणजे डॉलर्स. सो ह्याच्यामध्ये आपल्याला फिजिकल सोनं काही घ्यायचं नाहीये, पण आपण डिजिटली ह्याच्यामध्ये बाय आणि सेलिंग करू शकतो. तुम्हाला काय वाटतं, लोक gold trading का करतात? सो गोल्डची मुवमेंट जी आहे ती फास्ट असते. ओके, आणि ह्याच्यामध्ये जे आहे आपण स्मॉल कॅपिटलमध्ये ट्रेडिंग करू शकतो. ह्याच्यात डेली अपॉर्च्युनिटीज मिळण्याचे चान्सेस असतात. पण हो, फास्ट मुवमेंटमुळे ह्याच्यामध्ये रिस्क सुद्धा आहे बरं का. तुम्हाला माहिती आहे का गोल्डची प्राइस कशामुळे वाढते किंवा कशामुळे कमी होते? हे बघा, US dollar आणि गोल्ड ह्यांच्यामध्ये इन्व्हर्स रिलेशनशिप आहे. इन्व्हर्स म्हणजे क्रॉस. US dollar पडला की गोल्डची प्राइस वाढते. का माहितीये का? कारण की जे कोणी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत ना ते डॉलर पडल्यामुळे किंवा तुम्ही बघितलं असेल वॉर झालाय, काही रिसेशन आलंय, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना जे फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतात आणि ते सर्व गोल्डकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वळतात आणि त्याच्यामुळे गोल्डची प्राइस आपल्याला हळूहळू वाढताना दिसते. सो हे एक कारण लक्षात ठेवा. म्हणून जेव्हा कधी आपण गोल्डमध्ये ट्रेडिंग करणार ना, तेव्हा न्यूज फॉलो करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा वातावरण बाहेर टाईट असेल तेव्हा गोल्डची प्राइस आपल्याला हळूहळू वाढताना दिसते. त्यामुळे गोल्डमध्ये ग्रोथ आहे हे तर नक्कीच आहे, पण हो, market is all about risk. आता तुम्ही एक आणखी गोष्ट बघितली असेल, जेव्हा जेव्हा आपले टॅक्स रेटमध्ये, पॉलिसीजमध्ये काही चेंजेस होतात ना, तेव्हाही गोल्डच्या प्राइजेसमध्ये आपल्याला इन्क्रीज होताना दिसते. सो ही सगळी बेसिक कारण आहेत आणि जेव्हा हे सगळं वेल अँड गुड चालू असतं तेव्हा थोडासा गोल्ड आपल्याला डाऊनला जाताना दिसतो, पण आपल्याला डेली ट्रेडिंग करायची आहे, त्यामुळे आपल्याला असे मोमेंटम्स मिळणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यावरती ऑब्झर्वेशन असणं, ॲनालिसिस असणं आणि अभ्यास करणंही फार गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल ही तर सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला कळाली की गोल्ड म्हणजे काय असतं, गोल्डच्या प्राईसमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ किंवा कशा पद्धतीने फॉल येतो, पण आता ह्या सगळ्यामध्ये ट्रेडिंग करायचं कसं, त्यासाठी तर मीच आहे. गोल्ड ट्रेडिंगसाठी उत्तम प्लॅटफॉर्म असणं गरजेचं आहे. सो मी जे आहे ते मी XM मध्ये जे आहे ते ट्रेडिंग करते. जर तुम्हालाही त्याच्यामध्ये करायचं आहे तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. जर तुम्ही त्या लिंक थ्रू अकाउंट ओपन करता तर त्यातून मला थोडंफार कमिशन नक्कीच आहे, पण तुम्हाला त्यातून कोणत्याही पद्धतीचे एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत. सो तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण बाय करू शकतो, ट्रेड करू शकतो, कशा पद्धतीने सेटअप अनालिसिस करू शकतो आणि हो, स्टॉप लॉसही लावायचा आहे, कारण स्टॉप लॉस न लावता ट्रेडिंग करणं म्हणजे गाडीचा driver oh my god accident होण्यासारखं आहे. ओके, सो चला तर जाऊया आपण आता प्लॅटफॉर्मवरती.
So yes, welcome to the screen. आता आपण जे आहोत ते XMच्या प्लॅटफॉर्मवरती आहोत. ओके, सो मी इथे हा सेटअप जो आहे तो इथे अनालिसिस केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या सेटअपनुसार तुम्ही कशा पद्धतीने इथे वर्क केलंय. In a 15 minute time frame, आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आहोत. ओके, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आहे मी on a 15 minutes time frame. आपण सिम्पली हा एक मुव्हिंग ॲव्हरेज यूज केलाय. तुम्हीही मला गेस करून सांगा की हा कोणता मुव्हिंग ॲव्हरेज आहे. ओके, सो इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे एक ट्रेंड लाईन होती. ओके, आता तुम्ही किती जणांनी इथे ऑब्झर्व केलंय किंवा किती जण नवीन आहात, बिगिनर आहात तेही मला सांगा. इथे एक ट्रेंड लाईन होती, ही बघा, आणि ह्याचा खाली डाऊनला ब्रेक झाला आणि सोबतच आपण इथे 50चा मुव्हिंग एव्हरेज लावलेला आहे, 50चा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज लावलेला आहे आणि त्यांनीही इथे जो आहे ना हा ब्रेकआउट दिला. ओके, त्यांनी जो इथे आहे तो ब्रेकआउट दिला आणि कशा पद्धतीने आपल्याला इथे डाऊन साईडला मोमेंटम जी आहे ती मिळालेली आहे. So price action with indicator. Okay, so एक ऑब्झर्वेशन ठेवा, जोपर्यंत 50च्या खाली मार्केट आहे, जोपर्यंत 50च्या खाली मार्केट आहे आणि एक स्विंग मारून जर जात असेल ना, एक स्विंग मारून जर जात असेल तर आपल्याला एक चांगली मोमेंटम जी आहे ती डाऊन साईडला बघायला मिळू शकते. ओके, सो इकडे पण एक बघू शकता market on an average upper साईडला होतं.
एक तुम्ही ओव्हरऑल इथेही पाहिलं, market on an average upper साईडला होतं, तर इथेही मोमेंटम आपल्याला एक अप साईडला मिळाली. त्याच्यानंतर बनलेले आहे या इनडिसिजन कॅन्डल आणि ट्रेड लाईनचा झालेला ब्रेकआउट. त्याच्यानंतर बनलेल्या ह्या इनडिसिजन कॅन्डल आणि ट्रेड लाईनचा झालेला ब्रेकआउट आणि त्याच्यानंतर 50च्या खाली झालेली कॅन्डल क्लोजिंग. ओके, 50च्या खाली झालेली कॅन्डल क्लोजिंग, तिथे आपल्याला कशा पद्धतीने इकडे शॉर्ट साईडची मोमेंटम जी आहे ना ती बघायला मिळाली आणि कशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये जे आहे ना सस्टेन राहिलेलो आहे ते तुम्ही बघू शकता. ओके, सो मी डेली जे आहे लाईव्ह स्ट्रीमिंग जी आहे ती सुरू आपली आहे. ओके, सो तुम्हीही लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये जॉईन करू इच्छिता का? तुम्हालाही लाईव्ह स्ट्रीममध्ये यायचं आहे का? आणि ह्या अशा पद्धतीचे अनालिसिस माझ्यासोबत लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये शिकायचे आहेत का? तर माझ्या ह्या व्हिडिओला भरभरून लाईक करा, मला कमेंट सेक्शन्समध्ये लाईव्ह म्हणून कमेंट करा. सो आपली माझी जी लाईव्ह स्ट्रीमिंगची टायमिंग्स आहेत ते तुम्हाला मी मेन्शन आउट करेन. ओके, आणि तुम्हाला जी पण काही रिक्वायर आहे तर आपला एक नंबर पण जो आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि फटाफट जॉईन करा. आपल्याला गोल्डमध्ये अनालिसिस करायचं आहे, 24 तास मार्केट सुरू आहे आणि कमाल आहे, कमाल. ओके, सो चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हो आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सुद्धा लवकर.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. क्रिप्टोकरन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलेटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.